नमस्कार ऑल, स्वागत आहे तुमचं या चॅनलमध्ये, Ojas and Prinshaच्या चॅनलमध्ये. तर हा मराठी व्लॉग आहे आजचा आणि ह्या व्लॉगमध्ये आज आपण पाहणार आहोत Prinshaचं bornhan कसं केलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर मी 5 मैत्रिणींना बोलवलेलं आहे हळदी कुंकूला. तर bornhan आणि हळदी कुंकू हा एकाच दिवशी प्रोग्राम होता. तर मी इकडे बनवलेला आहे फालुदा. तर हा थंड फालुदा आहे खूप आणि दाखवण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्याचबरोबर मी इथं वडेपाव बनवलेले. तर वडेपाव माझा प्लॅन फसला आणि आता भजीपाव मी बनवलेले आहे. तर आता गेस्ट येतच आहेत, तर कोविडमुळे मला जास्त लोकांना बोलवणं शक्य नाही, त्यामुळे मी 5 मैत्रिणींनाच बोलवलेलं आणि त्याचबरोबर इकडे हे सगळं बनवलेलं आहे.
तर हे बोरनांसाठी लागणारे दागिने australiaत कुठेच भेटत नसल्यामुळे मी हे घरात बनवलेले आहे. घरात बनवून हे क्राफ्ट करून त्याच्यावर तिळगुळ चिटकवलेले आहेत आणि हे असे दागिने बनवलेले आहेत. तर तरीही हे खूप छान दिसत होते आणि तिच्यावर लुक पण खूप छान दिसत होता. पिंक कलरमध्ये बनवले होते, तर ब्लॅक आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत होतं.
आणि त्याचबरोबर इकडे पण छान असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे.
तर मी प्रोग्रामला सगळ्यांनाच ब्लॅक कलरचे कपडे घालायला सांगितले होते आणि संक्रांत bornhan म्हटल्यावरती आपल्या इकडे ब्लॅक कलरचे कपडे घालतात, आपल्या संस्कृतीमध्ये ब्लॅक कलरचे कपडे घालतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी ज्यांच्याकडे अवेलेबल आहेत त्यांनी घातलेले आहेत. आणि असं आता प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे.
त्याला बघून हसले. छान क्लिक केलं.
बाय.
तर इकडे चालू आहे हळदी कुंकू. हळदी कुंकूचा प्रोग्राम करत आहे आम्ही इकडे. आणि त्याचबरोबर इकडे बरेच गप्पा चालू आहेत, आमच्या लेडीज लोकांच्या गप्पा चालू आहेत. आणि त्याचबरोबर इकडे चहा आता मी बनवलेला आहे आणि आता सगळेजण चहाचा आस्वाद घेतील.
तर हा प्रिन्शाचा फर्स्ट bornhan होता. फर्स्ट म्हणजे ती ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस ती 2.5 महिन्याची होती आणि त्यावेळेस तिचा फर्स्ट ॲक्च्युली bornhan होता, पण आम्ही तो केलेला नाही. तर 5 वर्षामधला हा पहिल्यांदा bornhan केलेला आहे. तर हा आणि ओजसचा देखील bornhan आम्ही केलं नाही त्यावेळेस, ते सगळे मिस माइलस्टोन्स झाले आमच्याकडून. तर हिचे आम्ही काही माइलस्टोन्स आहेत ते मिस करणार नाही म्हणून आम्ही हिचे छोटे मोठे प्रोग्राम्स करत आहोत. तर होप सो सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल.